नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज अ, या ठिकाणी अ, मरखेलचे संजय मामा खपाटे यांच्या उडीद आणि मुगाच्या प्लॉटवर आहोत. आपण पाहतो की मागच्या काही दिवसापासून उडीद पिकामध्ये तांबेरा लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढत गेलेला आहे आणि यासाठी आपण भरपूर सारे बाजारातले बुरशीनाशक वगैरे वापरतोय. पण शेतकरी बांधवांनो, बाजारामध्ये भरपूर सारे बुरशीनाशक आहेत, पण त्यामध्ये बघितलं तर आपलं बी एस एफचं प्राईझर हे बुरशीनाशक आपण या ठिकाणी मामाला सजेस्ट केलेलं होतं आणि प्राईझर त्याचबरोबर सोबत आळीसाठी आणि झाडामध्ये एकदम चांगली कळा म्हणजे रंट कळा कमी होण्यासाठी आपण एक्सपोनसची फवारणी सांगितलेली होती, प्राईझर आणि एक्सपोनस. तर सतरा एम एल एक्सपोनस एक एकरमध्ये आणि पंपाला बारा ते पंधरा एम एल प्राईझर या प्रमाणामध्ये आपण मामाला फवारणी सांगितली होती आणि त्याप्रमाणे यांनी एक्सपोनस आणि प्रायझरची फवारणी घेतलेली आहे. तर आज फवारणी करून शेतकरी बांधवांना आठ दिवस झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगोदर असे पिवळे लाल पानं, तांबूस पानं पडत होते, तर त्यानंतर तुम्ही वरचे पहा नवीन येणारे पानं किती मस्त फ्रेश पानं आलेले आहेत एक्सपोनस आणि प्रायझरमध्ये. आपण कुठलंही साधारण बुरशीनाशक न मारता प्रायझरचा अवश्य वापर करा. चार पैसे जास्त लागत आहेत पण शंभर टक्के तुम्हाला नियंत्रण भेटतं. आणि यामध्ये बघा तुम्ही पूर्ण प्लॉट एक लेवल प्लॉट आणि किती मस्त फुलोरा आलेला आहे. ही प्रायझरची कमाल आहे. प्रायझरमध्ये तुम्हाला जास्त फूल भेटतं, फुलाचं चट्ट्यात रूपांतर लवकर होतं आणि फूल टिकवण्याचं कामसुद्धा प्रायझर करतं. आणि एक्सपोनसमुळे झाडामध्ये काय जे थ्रिप्स पानाच्या खाली येत आहेत आता मूग उडदात, त्याचं नियंत्रण होऊन झाडाची एकदम कळा बदललेली आहे आणि आळीपासून पण या ठिकाणी चांगल्या प्रकारे संरक्षण झालेलं आहे. उडदा मुगामध्ये काय असतं की प्रत्येकी सात ते आठ दिवसाला आपल्याला आळीची फवारणी घ्यावी लागते, तरी नियंत्रण व्यवस्थित भेटत नाही. पण आपल्या एक्सपोनसमध्ये आज आठ दिवस झालेत, प्लॉटवर कुठल्याही प्रकारची आळी नाही, आळी पूर्णपणे याच्यात मेलेली आहे एक्सपोनसमध्ये. तुम्ही पाहू शकता बुडामध्ये शेंगामध्ये कुठेही मारुका नाही आणि भविष्यामध्ये आणखी एक चार पाच दिवसापर्यंत तर कुठल्याही आळीचा आणखी याला फवारणी करण्याची गरज नाही. म्हणजे सतरा एम एल एक्सपोनस एक एकर आणि बारा ते पंधरा एम एल प्रायझर प्रतिपंपाला या प्रमाणामध्ये फवारणी घ्या. तुम्हाला एक नंबरचे रिझल्ट मुगा उडदामध्ये आणि सोयाबीन पिकामध्ये एक्सपोनस प्रायझरचे अवश्य भेटतील. किती मस्त फुलोरा आहे पाहून घ्या तुम्ही. प्रायझरची ही कमाल आहे. झाडं पूर्णपणे खालचे लाल पिवळे पडलेले पानं, नवीन पानं एकदम हिरवेगार आणि फुलाची संख्या जास्त वाढलेली आहे.